पाचवायचा.
आणले तो मी ठेव.
गेला त्या दिवशी ताईच्या घरी जेवायला गेलो आम्ही.
आता डायरेक्ट जेवायला बसलो आम्ही. नक्की बघायला आलतो का जेवायला आलतो तेच समजलं नाही मला. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असाल. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlogs. तर गाईज, जस्ट उठलोय आणि आता फिरून फिरून झालं आपला. घरी जाणार, तिकडे जाणार नव्हतो मी, पण अचानक भयानक ठरला का चाललंय, चाललो. चल बाय बाय, टाळा, टेक केअर, भेटू आपण. आता जायचं पण आहे संध्याकाळी. संध्याकाळी का बरं येणारच भाऊ, घे मग, येतो जमला तर
नाही, दुपारी. घे मावशीला.
येतो येतो, जेवून बिवून येईन मग. इथे कसं थांबेल मी.
तू पण जेवण.
मावशी तिथले मावशी सांग जेवायला बनवून ठेव, आम्ही तिथं बघायला आलो तरी का आला, जेवायला येणार आहोत.
मावशी बिना जेवणाच्या गाव पाठवते का?
त्यात आहे. दुपारी किती वाजता येणारच?
12:30 पर्यंत.
ठीक आहे, मला फोन कर, मग मी घेईन डायरेक्ट. काही चला जाऊया आता फटाफट निघूया. चला डोकरी चाललो, bye bye, take care, good night. पैसे तर नाही, चार पैसे बोलतो नाश्ता तर आता तुला तर फटाफट जाऊया, कारण गेले ऑलमोस्ट झालेलं आहे.
नाश्ता बिष्टा काही केलाच नाही.
मग काय 8:45 वाजले, 9 लाटाच होतं, एवढं काही टेन्शन नाही. पाऊस भरलेलाच आहे, पाऊस पडला ना म्हणजे बास. जस्ट दुकानात आलो घरून डायरेक्ट, नाही आल्याला डायरेक्ट बाहेर चालला. सुधार रे सुधार, जा आला जा.
वॉशरूमला चालला
अरे कावात नाही सुधारणार, जा आला जा रे तू बी या टकल्या.
काय मी तर चालणार, मी नाही जात कुठं पण बाय.
अरे सकाळी एकट्याने दुकान खोललं, सकलं तमक ताम होता. 12 दिवसाचा बोले असा क्लोजला आहे तो बारे. मला पण करायचं आहे, केसा पण गांडला रे म्हणजे होतच नाही.
टाकला झाला ना एक वेळा असा हात फिरवायचा रोज आणि बघ.
टकला किल्ला बरा कधी पण केसा येतान. अजून अजून दोन वेळा त्याच्यावर वस्तारा फिरव. तुम्ही फक्त मशीन मारले ना, मशीन नको मारू, वस्तारच मारले.
नाही, वस्त्र मारलाय.
मग अजून एकदा केसा थोडे आले ना, परत एकदा सर मार.
हा.
त्याला बोल असं क्रॉसमध्ये फिरव, असं सपटा सपटा, मग केस एकदम सिल्क येतात. टॅलेंट असतो तो तुला माहीत नसेल. काय शॉप बंद म्हणजे शॉपवरून डायरेक्ट इथे आलो होता कुक्षाला. मावशीची तब्येत बरी नाही. मावशीला काल मावशीला 5 सलाईन चढवलेल्या ना, पायाला 4 सलाईन चढवलेल्या, पण ते एकदम फ्रेश झालेले आहेत आता. आता डायरेक्ट जेवायला बसलो आम्ही. नक्की बघायला आलतो का जेवायला आलतो तेच समजलं नाही मला. त्यांना बघितलं नारळ पाणी बिरळ पाणी पाजलं, मला डायरेक्ट जेवायला बसलो आम्ही.
नारळ पाणी आणलेला का मावशी?
नाही
पाचवायचा.
मग पाच नारळ पाणी आणलेलं, मावशीला नारळ पाणी पाजला.
आणले तो मी ठेवले आतमध्ये, तो भेटेल तर माझ्या मी गेल्यावर पी तू टेन्शन नको घेऊ.
पागला नाही.
हा, मग तू येरास.
त्याला सांग गुलाबजाम आणि आंबे खा.
हा, ते खा. कोणी आणलं मला माहीत नाही, मला माहीत होता मी आलो. कसं झाले ना खाऊच्या. बोंबील कसा, बोंबील कसा, बोंबील सेम तसा झाले.
मुंबईला गेलता.
आला. काही नाही, दूध बीध पिऊन नाही आपला काय होतं.
गोव्यात ना.
एकदा खाली झाला तर आला बाबा. आधी तब्येत होती तर बोलत होती बास आला.
आता केस काढले तर आणखी बारीक दिसते.
बरोबर. नाही रे, हिरो दिसतोस तू. काय बारीक दिसतोय, हिरो दिसतोय यार तू. सर नाही, सर बघ ऐका, कोणाला भेटायला गेलता मुंबईला?
तुषार देशपांडे.
मग ANKLESH GAIKWADला भेटायला येतं ना ते कल्याण. ANKLESH GAIKWADला भेटायला येतं ना मग तिसगावला होता, तिसगावला तो.
मला वाटलं इथे गंधारी नाही.
नाही, यायला भेटायला भाई, असं यायचं असतं भेटायला मध्ये मध्ये.
बघू उद्या उद्या.
हा, उद्या नको, उद्या मी गंधारीला असं मी आता जाण.
चांगला माणूस आहे का तो?
हा एक नंबर माणूस आहे, शिक्षित माणूस आहे तो फुल. आता गुगलला नाव टाक ANKLESH GAIKWAD म्हणून, कोण येतं बघ. माझी हिस्ट्री टाक आणि बघ काय येतं.
तिथं मला असं दाखवतो, वकील आहे, डॉक्टर आहे, सगळं आहे.
काय इन्स्टाची आयडी येतं आणि प्रोफाईल येतं माझी जरी यूट्यूबची.
काय बोलते?
हा साला साधा काम आहे का आपला? हा, तुम्ही आहे का कोण? तुमचा गुगल येतं का? गुगल येतं का? हा, नाही येत. आज शेतीचा नसतो तो, तो एक पर्सनॅलिटी असतं.
एवढी शेट लोक नाही आम्ही. तुझ्यासारखं आम्ही सोशल इन्फ्लुएन्सर नाही आम्ही.
पर्सनॅलिटी, पर्सनॅलिटी आहे, पर्सनॅलिटी ते माझी हाय फक्त. एकदा बघ, चेक कर आणि मग बोल, समज या. तू तर तू कुठंच नाही दिसणार. का आली तू? हो. मला का आला बोलता तू? बघ तुझ्या गोरा, फक्त चेहरा ऑइली आहे म्हणून.
त्याला माझा पण ऑइल.
अरे आपण गोरच आहो, आपण गोरच आहो.
ती शाळेत स्कूलला जातं, क्लासला जातं.
मग आला आम्ही काही शाळेत नव्हते जात का?
तू कुठे जातो शाळेत?
आम्ही शाळेत नव्हते जात का?
तवा
आता तो
हा मग तवा, मग तवा मग ती पण घरानं बसली ना, 3 महिने घरानं होती ना, सुट्ट्या होत्या तवा ती.
तवा दुकान चालत होता. आता स्कूलला जात.
मग काय ऊन आहे का बाहेर?
मग असतं दुपारी.
ओ my गॉड, आम्ही दुकानाच्या बाहेरच असतो.
तू दुकानाच्या बाहेर निघतो दिसत तुला.
माझा बी जातो.
ए, मी
मग तू कॉलेजला जात नाही का? तू कॉलेजला जात नाही का?
नाही गेला.
हा मग ती तुझी जायचं कॉलेजला, जर शिकत असतं का आहे का नाही समजत नाही मला. चला काय
मम्मी आता जायला सांग ना चूप.
चुप राहाल तू तर बोलतो, बोल.
मला नको बोलूस, कोणला पण बोल, माझ्या सोडून बोल.
बहुत तेज हो रहा है. कशाला तुला नको बोलूस, जा मग तू इथल्या निघ बाहेर चल.
तू आमच्या मध्ये आम्ही
ए या हवा खायला आलेले, हवा दे, हवा दे, हवा दे, जा हवा दे तिला.
मावशी आमच्या इकडे
ए पहिले घेऊन जाईल हवा खायची.
पुरुषाला हवा वाटत.
अशी बघतो बाहेर हवा हवा तुला हवा खायला. ए रे पायल कुठे शेता बितावणे
तुला काय पाहिजे?
जेवाला भाकर. ए अमे भाकरच दे म्हणा. राई तिथं आऊस दे, एकच भाकर दे. एकच्या वरती आऊशी बी नको देऊ. हा एकच्या वरती आऊशी बी नको देऊ.
अरे आम्हाची परंपरा.
दे चल. म्हणजे हा, दे मला गावठी आवडतं इथला. कुक्षाचा गावठी आवडतो ते म्हणून.
चला काय आता मग चिकन बी पाहिजे. चला काय आता जेवू, जेवल्यानंतर भेटू. तिकडनं आलो घरी. हे बघा, अरे दुकान डुबवाल तुम्ही, दुकान डुबवाल. तो देख लॉस, 18 रुपये लॉस, 18 रुपये लॉस किया सुबह सुबह. शाम जाते जाते दुकान बंद बंद करते करते 18 रुपये लॉस. दोन टाकले ना दुकानात एक.
त्या दिवशी पाच समोसे फेकले, पाच सकाळी परवा पाच समोसे.
सकाळी परवा तो घेऊन गेला पाच समोसे.
हा, फेकले. नाही घेऊन गेला मी.
यो बोलतो घेऊन गेला, यो बोलतो घेऊन गेला पाच समोसे.
नाही, ते कालच आज सकाळी कालच फेकला पाच समोसे मी.
सांगते चला
कालच फेकला.
इकडे लवकर, विषय खोल झाला इकडे. तू बोलला ना आकाश समोसा घेऊन पळालेला तशी.
परवाच्या दिवशी पाच समोसे ठेवले तर कोणी घेऊन नाही गेला. त्या दिवशी ताईच्या घरी जेवायला गेलतो आम्ही. अरे खाल्ला मी. अरे येड गांड्या. काय
मात ए पण ऐका नाही, समोसा घेऊन पळालेला का नाही? मेरे को बता रहा था कि समोसे लेके भाग गया.
बराबर बराबर लेके भागा था भाई.
ये तेरा ही भाई.
हाँ बराबर, 10 10 10 10 समोसे बराबर. रास्ते में बेचा था उसने, रास्ते में बेचा था कर्जा थोड़ा वाले को.
20 रुपये.
यो पण टाकला.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।